Rahaupdatenews.
Chalisgaon येथे अग्नितांडव, दुकाने जळून खाक. चाळीसगाव येथील घाट रोडवरील साचेड ऑइल मिल समोर असलेल्या टेलरिंग मटेरियल व शालेय साहित्य विक्रीच्या दोन दुकानांना दिनांक एकोणतीस जानेवारीच्या मध्यरात्रीत आग लागली असून या प्रचंड आगीमुळे दोन्ही दुकाने जळून खाक झाली आहेत. आगीची माहिती अग्निशमन दलास होताच अग्निशमन दलाचे कर्मचारी ईश्वर पाटील, बापूराव ठाकूर, रमेश राठोड, विजय चौधरी, चंद्रकांत राजपूत, सागर देशमुख, कपिल पगारे, शशिकांत चौधरी, ज्ञानेश्वर चौधरी, पुष्कर चौधरी यांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला. सागर जनरल व अलीम टेलरिंग असे या दुकानांचे नाव असून शकील अहमद अलीमोद्दीन यांचीही दुकाने असल्याचं समजते. आग विझवण्यासाठी रात्री दीड वाजेपासून आग आटोक्यात आणण्यापर्यंत चाळीसगाव नगर परिषद मुख्याधिकारी सौरभ जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली अग्निशमन दल कर्मचारी यांनी प्रयत्न केले. चाळीसगाव शहर पोलिसांनी मदत कार्य केले व पोलीस मित्र वशीम शेख, चेअरमॅन अलीम बाबा शेख, नावेद खान, गोगा शेख यांनी मदत कार्य केले. घाट रोडवरील दुकानास दुसऱ्यांदा आग लागल्याचं समजतंय. Bureau report Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.